समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Shirambe येथील विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी हरिभक्त पारायण नामदेवराव भोसले आबा यांची तर व्हाईस चेअरमनपदी सौ कल्पना गायकवाड यांची बिनविरोध निवड झाली. या निवडीबद्दल श्री भोसले यांचा कोरेगाव तालुका वारकरी मंडळातर्फे संत शिरोमणी नामदेव मंदिर कोरेगाव येथे शाल श्रीफळ देऊन सत्कार करून सन्मानित करण्यात आले. यावेळी नंदकुमार माळवदे महाराज, चंद्रकांत लवळे महाराज, बर्गे साहेब, मदन जगताप यांनी आपापल्या मनोगतातून आपल्या भावना व्यक्त करीत अभिनंदन केले. यावेळी उपस्थित ज्योतिराम बर्गे, सुलतानवाडी रिटायर उपपोलीस निरीक्षक DYSP कार्यालय कोरेगाव, हरिभक्त पारायण चंद्रकांत लवळे महाराज गोडसेवाडी, हरिभक्त पारायण दिलीप सुतार तडवळे, हरिभक्त पारायण रायबा सरकार कठापूर, हरिभक्त पारायण तानाजी गायकवाड शिरंबे, हरिभक्त पारायण मदन जगताप माजी उपसरपंच आणि बाळू डाके एकसळ शिवभक्त यल्लाप्पा बिराजदार वेलंग, हरिभक्त पारायण जगन्नाथ कुंभार लासुर्णे, हरिभक्त पारायण किशोर पवार कोरेगाव आणि इतर वारकरी उपस्थित होते. दरम्यान हरिभक्त पारायण भोसले हे येरळा न्यूज चॅनल आणि साप्ताहिक येरळा दर्शनचे प्रतिनिधी म्हणूनही कार्यरत आहेत. एका पत्रकारांना गाव पातळीवरील महत्त्वाच्या संस्थेवर चांगली संधी मिळाल्याबद्दल पत्रकार वर्गात कौतुक होत आहे.
चेअरमनपदी निवड झालेली आहे. निवड झाल्या दुसऱ्या दिवसापासून मी लवळे महाराजांना म्हणलंय की आपल्या वारकरी संप्रदायातल्या माणसाची निवड झालेली आहे. अशी निवड होणं दुर्मिळ असते. एक तर राजकारणातली माणसं इकडे चालत नाही, इकडे तिकडे चालत नाही, कारण दोन्हीकडल्या वागणुकी वेगळ्या वेगळ्या असते त्या. परंतु आबांनी ते लीलया पार करून दाखवलेलं आहे आणि एवढ्या मोठ्या गावात आज एवढ्या सरळ माणसाला संधी राजकारणात मिळत नाही, परंतु सगळ्यांनी मिळून त्यांना स्वीकारलेलं आहे आणि त्यांची निवड केलेली आहे. एका केदारेश्वरच्या पारायणाच्या निमित्ताने त्यांचं आमचं जास्त जवळनं त्यांना बघायचा योग आला. चुकीला चुकी, बरोबरला बरोबर, सरळ मार्गी माणूस असा आबांचा एक पैलू आहे. आणि त्या याच्यातून सोसायटीचं काम सुद्धा ते अतिशय पारदर्शकपणे पार पाडणार यात शंकाच नाही. त्यांना ही जबाबदारी दिलेली आहे श्री ग्रामस्थांनी, त्यांना यशस्वीपणे पार.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी विकास गायकवाड, अतुल सुतार, कोरेगाव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.